सामाजिक सुरक्षा विभाग, गुन्हे शाखा, नागपूर शहर, अ, आमचं हे जे गुन्हे शाखेचं विभाग आहे, याला माहिती मिळाली होती की खरबी रोड वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साईबाबा नगर आहे, तिथे एका फ्लॅटमध्ये अनैतिक अ, मानवी अ, व्यापार अंतर्गत जे आपण गुन्हे दाखल करतो पिटा अंतर्गत, तर तशा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं पंचासह आमची जी सामाजिक सुरक्षा विभागाची जी टीम आहे, त्या टीमनं त्या ठिकाणी जाऊन छापा घातला असता त्या ठिकाणी अ, सदर तशी घटना घडत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्याच्यावरून त्या ठिकाणी अ, जो मुख्य आरोपी होता नूतन काळसर्पे, याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यामधला एक आरोपी अजून वॉन्टेड आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी दोन अ, पीडित ज्या महिला होत्या त्यांना सुद्धा आपण अ, हे करून त्यांच्यावर सुद्धा पुढील कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्या साधारण त्या ठिकाणी अठ्ठावीस हजाराचा मुद्देमाल जप्त झालेला आहे. आमचे अ, पोलीस आयुक्त माननीय रवींद्र सिंगल सर, त्याचबरोबर आमचे joint C P sir Nisar Tamboli sir, additional C P आमचे संजय पाटील सर आणि D C P detection Rahul Maknikar sir यांच्या मार्गदर्शनात सर्व कारवाई करण्यात आलेली आहे.